News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरातून तीन पॉईंट सातशे चौदा ओव्हरलोड गाड्यांवर आरटीओ अधिकाऱ्यांची दरमहा एक पॉईंट अकरा कोटींची वसुली, बंदीची मागणी. Ahilyanagar शहरातून जाणाऱ्या ओव्हरलोड गाड्यांवर आरटीओ अधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात वसुली होत असल्याचा आरोप बहुउद्देशीय वाहतूक चालक मालक माथाडी मंडळाने केलाय. Inspector Shyam Chaudhari, R T O Mithun Patil, Dinesh Patil आणि कल्पेश सूर्यवंशी हे अधिकारी दर वाहनांमागे तीन हजार रुपये घेतात. या वसुलीचे एकूण मासिक प्रमाण तब्बल एक कोटी अकरा लाख बेचाळीस हजार रुपये इतके आहेत. बहुउद्देशीय वाहतूक चालक मालक माथाडी मंडळाचे अध्यक्ष एल जी पांडुळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पाहुयात काय म्हणाले.
तीन हजार सातशे चौदा वाहनं जा ये करतात. त्या तीन हजार सातशे चौदाकडनं अनाधिकृतपणे तीन हजार रुपये दरमहा एजंटमार्फत बेकायदेशीर गोळा केले जातात. एक ते दहा तारखेपर्यंत ते सर्व रक्कम गोळा होती. नंतर त्याचे ह्याप्रमाणे यादी बनवल्या जाते आणि यादी त्या फ्लाईंग स्क्वॉडच्या अधिकाऱ्यांना वाटप केली जाते. ती यादी टाईप करून वाटप दिल्यानंतर त्या गाड्यांना नगरच्या हद्दीमध्ये किती वेळा आले गेले तरी त्यांच्यावर कारवाई होणार नाही, किती ओव्हरलोड असो. पण जर त्यांनी कार्ड नसेल काढलं, त्याला कार्ड नाव आहे, कार्ड म्हणजे खरोखर कार्ड देतात असं नाही, फक्त नाव द्यायचा, नंबर द्यायचा एजंटमार्फत आणि ते पैसे त्यांच्यापर्यंत पोचतात. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे श्याम श्यामराव चौधरी इन्स्पेक्टर, नंतर दुसरे Mithun Patil A R T O, तिसरं दिनेश पाटील आणि चौथे कल्पेश सूर्यवंशी. हे सर्व ऑर्गनायझिंग पैशाचं याचं त्याचं सर्व बघतात. आणि माननीय सगरे साहेब यांच्याकडे तक्रार जरी घेऊन गेले तर ते पांघरून टाकतात. आता सांगायचं म्हणजे तक्रार जर आपण घेऊन गेलो, ह्यांना जर जनतेला दिसतं हे सर्व उघड्या डोळ्यांनी, तर मग हे सगरे साहेबांना का दिसत नाही? मग सगरे साहेबांनी त्यांचे डिफॉल्ट रिपोर्ट त्यांच्या वरिष्ठांकडे किती पाठवले आल्यापासून, किंवा पूर्वी कुणी पाठवले का? समजा आता मी जर विचित्र काम करत असलो आणि भ्रष्टाचाराचं करत असलो तर मला तर माझा रिपोर्ट गेला पाहिजे ना शासनाकडं, मग तो पाठवलाय का? का पाठवत नाही? मग ह्याच्यात सर्व हे लिंक आहे आणि ह्या लिंकमध्ये एजंट लोक जे जिल्ह्यातून पैसे गोळा करतात आणि ते पैसे सर्व एजंट म्हणजे फरक बघा, जे लायसन वगैरे काढतात ते एजंट नव्हे. एजंट म्हणजे यांनी पगारावर ठेवलेले खाजगी माणसं, ज्याचं शिक्षण आठवी नववी झालेलं आहे, परंतु त्याच्या अंगात दीड किलो सोनं असतं अंगावर आणि त्याला पगार दोन ते अडीच लाख रुपये पगार असतो नुसता. फक्त त्यांनी अँटी करप्शननी जर पकडलं तर त्यांनी नाव यांचं सांगायचं नाही यांच्यासाठी म्हणून.
तो गेलेली केस असती ती. अशा पद्धतीने यांचा भ्रष्टाचार. आणि यांच्याकडे, यांच्या अधिकाऱ्यांकडे गेलं, तुम्ही अर्ज द्या, जे काही चौकशी आम्ही करू, असे अर्ज अनेक आमच्या संघटनेने, आम्ही सर्वांनी दिले, नागरिकांनी दिले, त्याचं कोणाचंही उत्तर दिलं नाही. आम्ही अर्ज फाईल करतो किंवा ह्या या ह्याच्यावर अशी अशी कारवाई केली, अजिबात उत्तर नाही. त्यांनी दाखवून द्यावं.
आता मा- तुमची मागणी काय?
तुमची मागणी काय?
मागणी आहे की सर्व हे जे ओव्हरलोडचे जे बेकायदेशीर पैसे घेतात, पासिंगचे जे सहीचे पैसे घेतात आणि चेकपोस्टचे जे नाईट विकायचे पैसे घेतात, ही सर्व बंद व्हावं, तात्काळ बंद व्हावं आणि चालकांना, वंचित गरीब चालकांना याच्यापासून मुक्तता मिळावी. बऱ्याच जिल्ह्यामध्ये आता मुक्त झालेले आहेत, बरेच आधी अधिकाऱ्यांनी आपलं जे बंद केलेले आहे हे बेकायदेशीर, तर हे बेकायदेशीर जे पैसे वसुली होती शासनाला काही जात नाही, शासनाच्या फंडात जात नाही, ही यांच्या खिशात जाती, ती बंद व्हावी. तसं त्यांनी बंद केल्याचं नमूद दाखवावं. नाही त्यांना जर वाटते, म्हणतात आता काय आम्हाला पुरावा द्या, तो हे कसं काय पैसे देतात लोक इथे, तर त्याचं कारण आहे, हे माझ्याकडे नंबर आहेत शंभर, एक नमुना म्हणून, तसे तर हजारो आहेत. या नंबरवरती मागील दोन वर्षात मागील दोन वर्षात जर तुम्ही ओव्हरलोडची केस दाखवली मला, तर मी उपोषण आता किंवा कुठली कारवाई कर, मी म्हणजे उपोषणालाच बसत नाही. पण तुम्ही यांच्यावर कारवाई का करू शकत नाही? त्यांचे हप्ते चालू आहेत गेली पाच सहा वर्षापासून, एजंट मार्फत सर्व पैसे हे घेतात. मग ह्या गाड्या तर जातात. आता यांचे मागं दोन हजार तेवीस बावीसचे आमच्याकडं पावत्या आहेत, टोल फाडल्याच्या पावत्या आहेत, C C T V footage आहे. मग कसं नाही म्हणायचं की बाबा ह्या रोडवरनं ही गाडी गेलीच नाही. आणि विशेष म्हणजे जी ठरा ह्या गाड्यांवरती जर तुम्ही मला केस दाखवली की आम्ही ह्याच नंबराची साहेब दोन हजार तेवीसमध्ये केस केलेली आहे, तर मी माझे उपोषण सोडू, कारण हे केस करू शकत नाही.
ओके.
ह्या ह्या अशा आणलेत की ते त्यांच्या हप्ते देतात त्यांना.
ओके.
मग.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.